एकदा एका मोठ्या जंगलात एक वाघ राहत होता. त्याचं नाव होतं भीमराव वाघ. तो ताकदवान, रागीट आणि खूप गर्विष्ठ होता. सगळे प्राणी त्याच्यापासून दूर राहायचे, कारण तो नेहमी म्हणायचा, या जंगलात माझ्यापेक्षा कोणीही बलवान नाही. एके दिवशी वाघ फिरत असताना त्याला एक कोल्हा दिसला. तो कोल्हा म्हणजे मधु कोल्हा, एकदम शहाणा आणि शांत स्वभावाचा. वाघ म्हणाला, ए कोल्ह्या, मला सांग, माझ्यासारखा शूर आणि बलवान प्राणी या जंगलात आहे का? कोल्हा हसला आणि म्हणाला, वाघराज, तुम्ही खूप बलवान आहात हे खरं, पण तुम्ही सगळ्यांवर रागवता. जो खरा राजा असतो तो फक्त बलाने नाही, बुद्धीने राज्य करतो. वाघाला हे ऐकून फार राग आला. तो म्हणाला, अरे लहानशा कोल्ह्या, मला बुद्धी शिकवतोस? चला, उद्या आपण स्पर्धा करू, पाहू तुझी बुद्धी किती. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघे जंगलाच्या काठावर भेटले. वाघ म्हणाला, आपण दोघं समोर असलेल्या नदीच्या पलीकडे जाऊन जो आधी परत येईल तो जिंकलेला. वाघ पाण्यात उडी मारून जोरात पोहू लागला, पण नदीचं पाणी खोल आणि जोरदार होतं. प्रवाहाने त्याला वाहवत नेलं. तो खूप प्रयत्न करत होता. तेवढ्यात कोल्ह्याने आपली युक्ती लढवली. त्याने नदीकाठी पडलेली एक लांब लाकडी फांदी घेतली आणि ती वापरून नदी ओलांडली, अगदी शांतपणे, न अडकता. वाघ अजूनही पाण्यात धडपडत होता. कसाबसा तो बाहेर आला तेव्हा कोल्हा आधीच परत उभा होता. कोल्हा हसून म्हणाला, वाघराज, मी लहान आहे, पण बुद्धी वापरली म्हणून मी आधी पोहोचलो. ताकद असणं चांगलं, पण बुद्धी वापरली नाही तर ताकद व्यर्थ जाते. वाघाने मान खाली घातली. तो म्हणाला, तू खरंच शहाणा आहेस कोल्ह्या. आजपासून मी रागवणार नाही आणि माझ्या बुद्धीचाही वापर करीन. त्या दिवसनंतर वाघ आणि कोल्हा दोघे मित्र झाले. वाघाने कोल्ह्याकडून शहाणपण शिकलं आणि जंगलातील इतर प्राण्यांशी प्रेमाने वागू लागला. गोष्टीची शिकवण: फक्त ताकद पुरेशी नसते, बुद्धी आणि संयम असला की कोणतीही अडचण सोपी होते.